तर राज्यातील अनेक उद्योजकही यावेळी उपस्थित होते. S M E चेंबर्सचे संस्थापक चंद्रकांत साळुंखे यांनी गौतम अदानींच्या भाषणावर काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
आज श्री Gautam Adani यांचं जय हिंद कॉलेजमध्ये ब्रेकिंग the boundaries आणि विशेषतः करून शिक्षक दिनानिमित्त आयोजित केलेलं एक त्यांचं मार्गदर्शक चर्चासत्र होतं आणि या मार्गदर्शन पण त्यांच्या भाषणामध्ये खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांचा जीवनपट दाखवला आणि त्या जीवनामध्ये त्यांनी कोणकोणत्या स्टेप्स घेतल्या, कोणकोणत्या you know challenges स्वीकारले आणि त्या चॅलेंजेस आणि त्या डिफिकल्टीमधून कशा प्रकारे त्यांनी आज प्रगती यश स्थापन केलं हे त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं. मला वाटतं खरोखर एक मराठी उद्योजकांना किंवा कोणत्याही प्रकारच्या उद्योजकांना त्यांच्या ज्या आजपर्यंतच्या ज्या काही भरभराटी जी काही उद्योगात आणली किंवा त्यांचं जे प्रतिष्ठित यश आहे या क्षेत्रातलं हे खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. आणि मला वाटतं की भारताचं जे स्वप्न आहे किंवा प्राईम मिनिस्टर साहेबांचं जे स्वप्न आहे विकसित भारत करण्याचं, मला वाटतं ह्या ह्या माध्यमातून या त्यांच्या मार्गदर्शनातून अनेक उद्योजकांना असं एक बळ मिळणार आहे, एक त्यांच्यामध्ये कॉन्फिडंट लेवल वाढणार आहे आणि निश्चितच भारताला मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये असो किंवा ते पहिल्या क्रमांक आणण्यासाठी असो इकॉनॉमिक ग्रोथच्या माध्यमातून हे सा सर्वात चांगलं त्यांचं भाषण उपयोगी पडेल असं मला वाटतंय. आणि या माध्यमातून लघु उद्योजक, मध्यम उद्योजक, स्टार्टअप्स यांनी खऱ्या खऱ्या अर्थाने त्यांचा एक मार्गदर्शन पण असं एक त्यांनी घेतला पाहिजे आणि तो जर मार्गदर्शन घेतलं तर मला वाटतं निश्चितच ते पुढे येतील आणि महाराष्ट्राला, भारताला, देशाला आपल्या मोठे करतील. असं आहे की प्रत्येक उद्योगामध्ये, प्रत्येक व्यवसायामध्ये संघर्ष हा असतोच आणि संघर्षातूनच यशोगाथा निर्माण केली जाते. मला असं वाटतं की मी ज्यावेळेला मराठी उद्योजकांसाठी किंवा लघु मध्यम उद्योजकांनी काम करत असताना मी अनेक असे उद्योजक बघितले की प्रतित्यश आहे, फक्त त्यांच्याकडे मोठी स संपत्ती निर्माण झाली किंवा त्यांच्याकडे मोठा कारखाना आहे, पण तो कारखाना उभा करताना, त्यांची संपत्ती जमा करताना, संपत्ती मिळवताना, वाढवताना त्यांना काय काय परिश्रम करायला लागले, काय काय अडचणीचा सामना करायला लागला आणि त्या अडचणीतून पण कशा प्रकारे त्यांनी मार्ग काढून यशस्वी प पदापर्यंत पोहोचले याला महत्त्व आहे. आज उद्योजकांना या सर्व मार्गदर्शनाचा किंवा या उद्योजकांच्या पुढच्या वाटचालीसाठी खरोखरच हे आजचं त्यांचं भाषण मार्गदर्शक ठरणार आहे. मला तरी विशेषतः वाटतं की त्यांच्या या मार्गदर्शनातून एक अख्खं पुस्तक लिहिण्यासारखं आहे की जेणेकरून मी तर असं म्हणेन, breaking the boundaries to make Viksit Bharat, march toward Viksit Bharat and to accomplish the project of honourable Prime Minister.